थांबा, लाडक्या बहिणीनं ई के वाय सी न केल्यामुळे तुमचेही पैसे अडकलेत का? चला तर बघूया. आज आपण राज्य शासनाने तुमच्यासाठी आनंदाची बातमी दिलेली आहे. ई के वाय सीची मुदत एकतीस मार्च दोन हजार तेवीसपर्यंत वाढवली आहे. तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की मो घरबसल्या मोबाईलद्वारे ही के वाय सी कशी पूर्ण करायची. तसेच अशाच प्रकारच्या सरकारी अपडेटसाठी आणि सर्व माहितीसाठी कृपया आमच्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि ही माहिती महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा. चला तर जाणून घेऊया ही ई के वाय सी प्रक्रिया आहे तरी कशी. ई ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण क करण्यासाठी प्रथमतः महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत लाडक्या बहीण वेबसाईट पोर्टलला भेट द्या. त्यामध्ये तुम्हाला ही समोरची विंडो ओपन होईल, ज्यामध्ये सुरुवातीला तुमचा लाभार्थी आधार क्रमांक टाकायचा आहे. त्याच्यानंतर एक कॅप्चा कोड येईल. तो कॅप्चा कोड जसा आहे तसा अगदी अचूकपणे भरायचा आहे. त्याच्यानंतरनं तुमच्यासाठी एक बटन आहे खाली की मी सहमत आहे किंवा मी सहमत नाही. तर यातील मी सहमत आहे या बटनावर क्लिक करून आपण ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक करा. आणि अत्यंत महत्त्वाची माहिती, जर आधार क्रमांक चुकला तर खाली एरर येतो, please enter a valid number, म्हणजेच तुमचा आधार क्रमांक चुकला आहे. तर हा आधार क्रमांक पुन्हा भरून परत प-, जशी आहे प्रक्रिया ती पूर्ण करायची आहे. सुरुवातीला तुमचा लाभार्थी आधार क्रमांक अगदी अचूकपणे भरायचा आहे. सोबतच तुमचा जो मोबाईल क्रमांक आधारशी लिंक आहे तो जवळ ठेवायचा आहे आणि ही प्रक्रिया, अ, लवकरात लवकर पूर्ण करायची आहे. तर याच्यामध्ये आपण ओ टी पी येण्याची वाट बघूया. ही पूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला ओ टी पी आल्यानंतर तुम्ही सबमिट केल्यानंतर पुढच्या विंडोवर जाल. याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्याच्यामध्ये दोन पर्याय आहेत. ए माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी आहेत, म्हणजे सरकारी आहे किंवा नाही, तर यातील नाही पर्याय क्लिक करा. बी माझ्या कुटुंबातील तेच आहे सरकारी कर्मचारी किंवा कोणी पेन्शन घेत असेल तर याला नाही करा. दोन्ही पर्याय नाही करायचे आणि खाली टिक बॉक्स दिसतोय त्याच्यावर ओके करा आणि ही सबमिट करा. माझी सर्वांना विनंती आहे, ज्याच्यामध्ये खरंच कोणी सरकारी असेल त्यांनी हो म्हणा आणि ज्यांचं खरंच नाही आहे त्यांनी नाही म्हणा, कारण हे भरल्यानंतर किंवा खोटी माहिती दिल्यानंतर तुम्ही कारवाईस पात्र राहू शकता. ज्यांचं नाही पर्याय आहे त्यांची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुमची के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असं तुम्हाला मेसेज मिळेल. याचाच अर्थ तुम्ही त्यासाठी पात्र झालात आणि तुमचे पैसे तुमच्या खात्यात येईल. तर अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा आणि ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.